असं की मालकानं जरा पेरणीला गडबड केली आणि पाणी आता मे पडल मिरगात, म्हणून मिरगाच्या आधी 2 दिवसांना लावगण केली. पाणी पडल या अपेक्षेने मालकानं लावगण केली. पाणी जर या 2 दिवसात पडलं नाही तर आमचा 1 लाख रुपयाचं नुकसान होते. किती? 1 लाख रुपयाचं आमचं नुकसान होते. म्हणून पाणी पडणं फार गरजेचं आहे. आणि माईनं फोन खाली ठेवला, बोलणं झालं. सवज फोन केला ज्या ठिकाणी इट कारखानदार आहे, ज्याचा इटीचा धंदा होता, त्याला फोन केला आणि विचारलं, बाई खुशाल, आनंदात, मजेत? तेव्हा ते मुलगी म्हणली, आई सर्व काही चांगलं आहे, आनंदात आहे, मजेत आहे, जोरात आहे, पण आई या 2 दिवसात जर पाणी पडलं तर आमचं 3 लाख रुपयाचं नुकसान होते. किती? पाणी पडलं तरी नुकसान, नाही पडलं तरी नुकसान. एकीचं पाणी पडलं म्हणून नुकसान, एकीचं नाही पडलं म्हणून नुकसान. या दोघीचं काही असो, पण माईला दुःख आहे की नाही? पाणी पडलं तरी दुःख आहे, नाही पडलं तरी. कारण एक दोघी कशी राहिली? दुःखी. पण संसाराची पोच पावती दुःखाची आहे. कोणी मुलानं दुःखी, कोणी पत्नीनं दुःखी, कोणी वडिलानं दुःखी, कोणी मायेनं दुःखी, कोणी शेजाऱ्यानं दुःखी. इतकं नाही तर कोणी शारीरिक दुःखी आहे, कोणाचे पाय दुख, टोंगळं दुख, कंबर दुख, काही ना काही, काही ना काही, काही ना काही, काही ना, प्रत्येकाला एक आपत्ती आहे. असं एकही या जगात सुखी कोणी नाही. का सुखी नाही? की आपण संसारामध्ये येत असताना सुख हे आणलंच नाही, फक्त दुःखाच्या व्यवहारात पडलो आहे का? मी परवा दिवशी म्हणताना म्हणलो होतो, हे मृत्यूलोक आहे. आणि या मृत्यूलोकावर आल्यानंतर फक्त सुखाचा विचार करायचा आहे, सुख मिळत नाही. सुख मिळवण्यासाठी जपी तपी योग्याशी योगी भमभम करणारे बाबा, नखाच्या चुंबळी झाल्या, डोक्याचे केस पायाला टेकले, शरीरावर मातीचे वारुळ चालले, हे मांस हे हाडाला चिटकलं, तरी सुखाची अनुभूती आली नाही. फक्त सुखाच्या शोधेमध्ये लागले. आणि तुम्ही आम्ही रोज परपंच करायलो आणि परपंच करता करता फक्त सुखाची अपेक्षा, सुख मिळत नाही. कारण सुख मिळवण्यासाठी सुख ज्या ठिकाणी आहे, या सुखाचा आपण रस्ता विसरलो. जर सुखच मिळवायचं तर साधूची संगत, संताची संगत आणि
सुख वसे एके पायी, सुख वसे एके पायी. एक पायी, सुख वसे एके पायी. बहुपायी संतांच्या, बहुपायी संतांच्या.
हो सुख वसे एके ठाई, सुख वसे एके ठाई, एके ठाई सुख वसे एके ठाई.
सुख वसे एके ठाई, बहु पायी संतांच्या का या संसारामध्ये सुख नाही.
हॅलो हॅलो. आनंद या ठिकाणी समजून ह्या सर्व छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद मोठा करण्याचा प्रयत्न या माध्यमातून करण्यात येतो.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sneha, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sneha, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
गोपाल कृष्ण भगवान
की जय.
हो पायी संतांची म्हणून केला वास राहिलो निकट संतापायी. सुखाचा अनुभव घेण्यासाठी परमार्थाची सांगड फार महत्वाची आहे का? तुम्ही आम्ही येताना संचित क्रियामान प्रारब्ध हे तीन भोग सांगितले आणि तिन्ही भोग भोगत आहो. मग भोगत असताना साधूच्या संतांच्या देवाच्या कृपेनं भोग हे नष्ट होत नसतात. जसं आपण जेवाय बसलो आणि जेवताना जर तिखट जास्त लागलं, आपण त्या लेकराला साखऱ्या खाण्यासाठी देतो. वास्तविक पाहता साखऱ्यानं खाल्ल्यानं होटाची आणि जिभेची आग कमी होत नसते, पण मी गोड खाल्लं आणि आता माझी आग कमी होणार आहे, फक्त असं वाटतेचा भास होत असते. तसाच तुमच्या आमचे आम्ही कर्म भोगण्यासाठी आलो आणि कर्म आम्ही साधूच्या संतांच्या देवाच्या सान्निध्यात आहोत, पण आम्हाला कर्म भोगायचं काम पडत नाही आणि भोगत जरी असेल त्या कर्माचं काही वाटत नाही. ऐका, देवाचे वडील ज्या राजाचा मुलगा देव होता प्रभू रामचंद्र, पाहत्या दशरथा अंधकाळ चार पुत्र त्या दशरथाला अंधकाळी कोणीही नव्हता, चार मुलं त्या दशरथाला एकही नव्हतं. ऐका, बंदीशाळेमध्ये देव जन्माला आले, पण कोणाला जिथं कर्म सुटलं नाही, कोणाचाच भोग सुटला नाही. तुम्ही आम्ही उगाच शेजाऱ्यावर भावकीवर रुसून काही मजा नाही. एखादा माणूस जर निवडणुकीमध्ये पडला, कोण्या समाजावर शेजाऱ्यावर भावकीवर रुसून काही मजा नाही. का की आपलं प्रारब्ध नाही. प्रत्येकाच्या कर्माचे, प्रत्येकाचा योगायोग, प्रत्येकाची संधी, जेपर्यंत योग येत नसतात तेपर्यंत कोण्या संधीचा फायदा घेता जमत नाही. का एखाद्या बरोबर योग झाला पण त्याचा क्षेम होत नाही. जर क्षेम झाला तर योग येत नाही. गुरु महाराज सांगायचे का भिकाऱ्याला भीक मागता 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 2 रुपयाची लॉटरी लावली आणि त्या लॉटरीचं तिकीट 2 रुपयाचं काढलं. हप्त्याला कळालं की त्या 2 लाख रुपयाचे 1 कोटी रुपये आले. किती? 1 कोटी. आता त्या भिकाऱ्याला काही माहीत नाही, पण भीक मागता मागता त्या पेपरावर बातमी पाहिली आणि त्यानं आपल्या खिशातला पावतीचा नंबर पाहिला त्या लॉटरीचा तिकीटचा, ते नंबर एकच आला. त्याने माहीत लॉटरी लागली. त्या आनंदामध्ये हातामध्ये पेपर, खिशामध्ये लॉटरीचं तिकीट आणि घरी गेला. आपल्या पत्नीला म्हणलं, आहे आता आपल्याला भीक मागायची गरज नाही, या कोणाच्या घरात राहायचं काम नाही, फाटके कपडे घालायचं काम नाही, मला एका कोटीची लॉटरी लागली, हे लवकर बाहेर. बाईला बाहेर बोलावलं. ते जे खोपी होती खोपी पेटवून दिली, बाहेर बाज होती बाजही द्यायच्या टाकून दिली. आणि या आनंदाच्या भरामध्ये घातलेली जी बंडी होती कपडा तेही काढला. हे फाटके कपडे आता घालायचं काम नाही, पण ते कपडा काढला आणि कपडा सुद्धा इस्त्यात टाकून दिला. आता या झोपडीमध्ये कपडा टाकला आणि झोपडी इजल्यावर कळालं की त्या तिकीट आपलं काय असतं खिशात, आणि खिसा कुठं टाकला आता अग्नीत, म्हणजे जळून गेला. योग झाला पण शेम झाला नाही. म्हणून योग शम त्याचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरून. मग तुम्हाला आम्हाला जर योग झाला मग शेम होण्यासाठी त्या भगवंताचं सानिध्य लागते, संतांची कृपा लागते, चांगल्या लोकांचं मार्गदर्शन लागते, अन्यथा होत नाही. बऱ्याच माणसाचा योग झाला, पैसा भरमसाठ झाला, पण काय करावं ते कळलं वरायला. म्हणून कुमार्गाला जाऊन कमी दिवसामध्ये होतं ते इकलं आणि मोकळे. तुम्ही आता हे पहा, बऱ्याच काही मोठमोठ्या माड्या आता भराट पडल्या, संपत्ती असून काय करावं हे ज्ञान मिळालं नाही. माणूस श्रीमंत झाला म्हणजे ज्ञानाने मोठा नाही बरं. एखाद्या व्यक्ती, मी परवा दिवशी म्हणलो होतो, एखाद्या व्यक्तीवर भरमसाठ पैसा झाला म्हणजे हुशार आहे का, त्याचा त्या ज्ञानाचा काही फायदा नसते. ज्ञानी कोणाला म्हणतं? आपल्यापाशी असून अन्नदान, गोदान, भूदान, एखाद्याचं जर लग्न अडत असेल त्या लग्नाला अडी अडचणी प्रत्येकाला कामी जाणे किंवा त्याला थोडंफार देऊन त्याची मदत भागवणे, असा श्रीमंत असेल तर कामी, नाही तर काय कामी आहे का?
आणि आता जर पाहिलं कलियुगाचा विचार, कोणालाच आता कमी नाही, प्रत्येकाला मिळालं. त्याच्यात हिशोबाने हिशोबाने प्रत्येकाला काय आहे, पण मागायची गरज नाही. पहिला काळ संपला, फक्त आता ज्ञान कमी आहे माणसाला. स्वतः मी ज्ञानी आहो म्हणून नको ते करायले, खाऊ नाही ते खायले, पिऊ नाही ते पियाले, बोल नाही ते बोलले, काही अभिचारात ते आपले नसतानाही आपण करायला. वास्तविक पाहता बऱ्याच गोष्टी माणसाला सांगितल्या आणि काही सांगितल्या नाही, शास्त्र आहे, पण तरी आपल्याला चांगल्या माणसाची संगत नाही, चांगल्याचं मार्गदर्शन नाही, म्हणून आपण ते केल्यामुळं आपल्या रस्ता भरगाडून जाऊन आपला आपण अनहित करायलो. मग आपलं हित व्हावं, हित म्हणजे काय? हित तरी नव्हे धनदारा बुधू. मग आपलं हित होण्यासाठी साधूची संगत फार महत्वाची आहे. देवाचा आशीर्वाद नसला तरी करू नका, का? कारण देव साधूपाशी आहे. साधून देव जोडल्या जाते. तुम्ही आम्ही खऱ्यात काही कथा आपल्या ऐकल्या नाही, काही ऐकले ऐका. भागवतामध्ये आपण काही कथा सांगितल्या, काही सांगितल्या नाही, पण भागवतामध्ये आपला फक्त लक्ष्यार्थ झाला, भावार्थ कथेचा झाला नाही. आता भावार्थ आणि लक्ष्यार्थ सांगतो ऐका. जसं कळंबावर देवानं सगळ्या गवळणीचे कपडे घेऊन गेला. गवळणी स्नान करू लागल्या, नग्न अवस्थेमध्ये स्नान केलं आणि देवानं सगळे कपडे उचलले, गडुडं बांधलं आणि गेले कळंबाच्या झाडावर. आता कळंबाच्या झाडावर गेले आणि गवळणीनं पाहिले की कृष्ण आला आणि गवळणी म्हणल्या, काना दे रे दे काना,
दे काना काना दे रे चोळी अन लुगडी, दे रे चोळी अन लुगडी, दे रे काना दे रे चोळी अन लुगडी, दे रे काना दे रे जोळी आणि लुगडी, दे रे काना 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 अरे काना. चोळी अन लुगडी, दे रे कान्हा, दे रे चोळी अन लुगडी. बालपणी मी लढवाडी, मला कळविले तू एकाकी. अजून का तुझ या खेळात, अजून का तुझ या खेळात, भरलासे आवडी, दे रे चोळी अन लुगडी. दे रे कान्हा, दे रे चोळी अन लुगडी, दे रे चोळी अन लुगडी, दे रे चोळी अन लुगडी.